छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
बोदवड तालुक्यातील जामठी गावाजवळील स्मशानभूमीजवळ काही दिवसांपासून गौण खरी खनिजे चोरी सर्रासपणे रात्रीच्या वेळेमध्ये चालू असून त्याकडे अधिकाऱ्यांचं दुर्लक्ष, संबंधित अधिकाऱ्यांना याबाबत अज्ञात गौण खनिज माफियांवर कोणतीही कारवाई नाही. अधिकारी साहेब यांच्यावर मेहरबान आहेत की काय, माफियांवर कार्यवाही करण्यास घाबरतात की काय, यांचे काही साटेलोटे आहे की काय, असा जनसामान्यामध्ये विषय चर्चेला जात असून संबंधित अधिकारी याकडे दुर्लक्ष का करताना दिसून येत आहे. सर्व बोदवड तालुक्यामध्ये प्रत्येक गावात C C T V footage बसवले असून सुद्धा सर्रास गौण खनिज चोरी होत आहे. संबंधित अधिकारी शासनाचा महसूल बुडवत आहे. दुर्लक्ष केंद्रित करून शासन दरबारी शासनाच्या कार्याबद्दल दक्षता घेत नसल्यास अशा अधिकाऱ्यांना शासनाचा पगार घेऊन शासनाच्या प्रती शासनाचा महसूल बुडवत असतील तर अशा अधिकाऱ्यांविरुद्ध कारवाई करण्याची आवश्यकता आहे. जनसामान्यांमध्ये विषय चर्चेला जात असतात. सर्व भ्रष्टाचारामुळे जनसामान्य कोलमडले असून बोदवड तालुक्यामध्ये येणारा अधिकारी पदभार स्वीकारल्यानंतर जर गौण खनिज रॉयल्टी काढत नसेल तर शासनाचा महसूल बुडवीत असतील तर अशांवर कारवाई केली गेली पाहिजे. शासनाच्या अधिकाऱ्यांना जर गौण खनिज माफियांची घुसखोरी चाललेली आहे हे माहीत असून सुद्धा हे अधिकाऱ्यांना महागात पडत आहे, कारण अधिकारी वर्ग या बाबतीमध्ये घाबरत असतात. कारण काही अधिकाऱ्यांनी महसूल बुडवणाऱ्या गौण खनिज माफियांना साटलोटं करून संगनमत केलेलं होतं. त्यामुळे कोणताही अधिकारी नवीन आल्यानंतर कोण आहे, कोणताही अधिकारी कारवाई करण्यास टाळाटाळ करत असतात. अज्ञात गौण खनिज माफियांना अधिकारी साथ देतो की काय याबद्दल सर्वसामान्य लोकांमध्ये चर्चा आहे. संबंधित अधिकाऱ्यांना स्थानिक नोकरीच्या ठिकाणी प्रत्येक गाव आणि प्रत्येक शहर स्थानिक नोकरीच्या ठिकाणी विभागात राहण्याची परवानगी देण्यात यावी. स्थानिक गाव पातळीवर राहिल्यानं जनसामान्यांची कामंसुद्धा होतील. तलाठी, ग्रामसेवक, मंडळ अधिकारी, इतर अधिकारी शासकीय कार्यालयीन वेळेमध्ये हजर राहावे. काही कर्मचारी शासकीय वेळेमध्ये आपल्या कामकाजाची स्थानिक कार्यालयात हजर राहावे. तहसीलदार साहेब यांनी गौण खनिज माफियांना रॉयल्टीशिवाय ऑथॉरिटी देऊ नये. मंडळ अधिकारी यांनी गौण खनिज रॉयल्टी जे दिलेली असेल तेवढेच ब्रास गौण खनिज उत्खनन व्हावे, अन्यथा त्या व्यतिरिक्त हवे असल्यास त्यावर कारवाई करण्यात यावी. या अगोदर प्रत्येक गाव, प्रत्येक शहरामध्ये मागील काळात उत्खनन झालेलं आहे. गौण खनिज उत्खनन झालेल्या लोकांची नोंदणी करण्यात यावी. तसेच शासकीय जागेतील गौण खनिज चोरी उत्खनन वाढत चाललेलं आहे, याकडे तहसीलदार यांनी जातीनं लक्ष घालावं अशी मागणी आता करण्यात आलेली आहे. न्यूज G nine महाराष्ट्रासाठी ईश्वर वाणे, जळगाव, बोदवड.